नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या मसाल्याच्या डब्यात असलेली ही छोटीशी लवंग खरोखर काय जादू करू शकते? आपल्या सर्वांच्या स्वयंपाकघरात लवंग असतेच, पण जर तुम्ही सलग एक आठवडा दररोज फक्त 2 लवंगा खाल्ल्या तर काय होईल? याचे परिणाम तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करतील. फक्त चव आणि सुगंधच नाही, तर लवंगामध्ये अनेक औषधी तेल आणि अँटीऑक्सिडंट्स दडलेले असतात आणि अवघ्या 7 दिवसात ही छोटीशी लवंग आतून तुमचे शरीर बदलून टाकू शकते. पण हे लक्षात ठेवा की याचे काही दुष्परिणामही होऊ शकतात, जे तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. चला तर मग पाहूया दररोज लवंग खाल्ल्याने शरीरात नेमके काय बदल होतात आणि मी तुम्हाला विविध आजारांवर नैसर्गिक औषध म्हणून वापरता येतील असे काही खास उपाय सुद्धा सांगणार आहे. सर्वप्रथम लवंग इतकी खास का आहे ते समजून घेऊया. याचे रहस्य युजेनॉल नावाच्या एका शक्तिशाली घटकामध्ये दडलेले आहे. युजेनॉल हे एक असे इसेन्शियल ऑइल आहे ज्यात अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, म्हणजेच ते जंतूंचा नाश करते आणि शरीरातील सूज कमी करते. पण एवढेच नाही, लवंग हे व्हिटॅमिन के, मँगनीज, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सचा खजिना आहे. या घटकांमुळेच लवंग पचन सुधारण्यास, हानिकारक बॅक्टेरिया मारण्यास, रक्ताभिसरण वाढवण्यास आणि रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यास मदत करते. दातदुखी आणि घशातील खवखव कमी करण्यासाठी हा एक जुना आणि खात्रीशीर उपाय आहे. पण खरी जादू तेव्हा घडते जेव्हा तुम्ही याचा दररोज आणि सातत्याने वापर करता. जर तुम्ही एक आठवडा हा प्रयोग केला तर तुम्हाला नेमका काय फरक जाणवेल? चला दिवसवार पाहूया. दिवस 1 आणि 2, तुम्हाला पचनशक्तीमध्ये सुधारणा जाणवेल, पोट फुगल्यासारखे वाटणे कमी होईल आणि जेवणानंतर पोट हलके व आरामदायी वाटेल. दिवस 3 आणि 4, लवंगाचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म काम करू लागतील. तुमच्या तोंडाला दुर्गंधी येणार नाही, श्वास ताजेतवाने वाटेल आणि हिरड्यांची सूज कमी होऊन तोंडाचे आरोग्य सुधारेल. दिवस 5, रक्ताभिसरण सुधारल्याचे अनेक लोक सांगतात. रक्तप्रवाह सुरळीत झाल्यामुळे तुम्हाला हातापायांमध्ये एक प्रकारची उबदारता जाणवेल. दिवस 6, तुमच्या रोगप्रतिकार शक्तीला मोठी चालना मिळेल. जर तुम्हाला थोडी सर्दी किंवा कफ असेल तर श्वास घेणे सोपे आणि मोकळे झाल्याचे जाणवेल. आणि शेवटी 7व्या दिवशी तुम्हाला तुमच्या ऊर्जेमध्ये झालेली वाढ नक्कीच जाणवेल. अनेक लोकांना गोड खाण्याची इच्छा कमी होते आणि त्वचा देखील अधिक नितळ आणि तजेलदार दिसू लागते. चला आता उपायांकडे वळूया. तुमच्या आरोग्याच्या विशिष्ट समस्यांसाठी हे 15 सोपे आणि प्रभावी उपाय आहेत. पचन आणि गॅससाठी लवंगाचा सोपा चहा बनवा. एका कप पाण्यात 3 ते 4 लवंगा 5 मिनिटे उकळा. गॅस, पोटदुखी आणि अपचनाचा त्रास कमी करण्यासाठी जेवणानंतर हा कोमट चहा प्या.
मधुमेह आणि रक्तातील साखरेसाठी म्हणजे डायबिटीससाठी लवंगाचे पाणी उत्तम आहे. रात्री एका ग्लास पाण्यात 2 लवंगा भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर उपाशी पोटी हे पाणी प्या. यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास आणि इन्सुलिनची पातळी सांभाळण्यास मदत होते. सर्दी आणि खोकल्यासाठी लवंग आणि मधाचा उपाय करा. 2 लवंगा कुटून त्यात 1 चमचा शुद्ध मध मिसळा. रात्री झोपण्यापूर्वी हे चाटण घेतल्याने घसा साफ होतो, खोकला कमी होतो आणि श्वास घेण्यास त्रास होत नाही. दातदुखी आणि हिरड्यांसाठी लवंगाच्या तेलाचा वापर करा. 2 थेंब लवंग तेल आणि 1 चमचा खोबरेल तेल एकत्र करा. हे मिश्रण दुखणाऱ्या दातावर किंवा हिरड्यांवर हलक्या हाताने लावा. यामुळे वेदना कमी होतात आणि जंतूंचा नाश होतो.
5. सांधेदुखी आणि आर्थरायटिससाठी लवंगाचा बाम खूप आराम देतो. 2 चमचे ऑलिव्ह ऑइल किंवा तिळाचे तेल गरम करा आणि त्यात 5 ठेचलेल्या लवंगा टाका. तेलात लवंगाचा अर्क उतरू द्या आणि नंतर गाळून घ्या. या कोमट तेलाने गुडघे किंवा सांध्यांवर मालिश केल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि सूज कमी होते. 6. हृदय आणि रक्ताभिसरणासाठी लवंग आणि आल्याचा चहा प्या. गरम पाण्यात 2 लवंग आणि आल्याचा एक पातळ तुकडा टाकून 5 मिनिटे उकळा. सकाळी हा चहा घेतल्याने रक्तप्रवाह सुधारतो, शरीरात उष्णता निर्माण होते आणि हृदय मजबूत होते. 7. प्रतिकारशक्ती आणि ऊर्जेसाठी लवंग आणि दालचिनीचे मिश्रण बनवा. 2 लवंग आणि दालचिनीचा एक छोटा तुकडा एकत्र वाटून घ्या. ही पूड तुम्ही तुमच्या दुधात, चहामध्ये किंवा नाश्त्यात वरून भुरभुरून घेऊ शकता. यामुळे तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळेल. 8. तणाव आणि चिंतेसाठी लवंगाची वाफ घ्या. उकळत्या पाण्याच्या भांड्यात 3-4 ठेचलेल्या लवंगा टाका. डोक्यावर टॉवेल घेऊन 5 ते 10 मिनिटे त्या सुगंधित पाण्याची वाफ घ्या. यातील युजनॉल तुमच्या नर्व्हस सिस्टमला शांत करते आणि तणाव कमी करण्यास मदत करते. 9. सायनस आणि डोकेदुखीसाठी आधी सांगितल्याप्रमाणेच वाफ घ्यायची आहे, फक्त त्यात लवंगासोबत 1 चमचा वाळलेला पुदिना किंवा निलगिरीची पाने टाका. ही वाफ अँटीसेप्टिक असते, ज्यामुळे बंद नाक मोकळे होते, कफ निघून जातो आणि सायनसमुळे होणारी डोकेदुखी थांबते.
10. त्वचेवरील बुरशी आणि पायांच्या भेगांसाठी लवंगाच्या पाण्यात पाय बुडवून ठेवा. 2 कप पाण्यात 10 लवंगा 10 मिनिटे उकळून कडक चहा बनवा. ते पूर्णपणे थंड होऊ द्या. या पाण्यात 20 मिनिटे स्वच्छ पाय बुडवून ठेवा. लवंगाचे अँटीफंगल गुणधर्म त्वचेवरील संसर्गाचा सामना करण्यास मदत करतात. 11. मळमळ आणि प्रवासात उलट्या होत असल्यास लवंग आणि लिंबाचा उपाय करा. 1 कप उकळत्या पाण्यात 2 ठेचलेल्या लवंगा आणि लिंबाचा 1 काप 10 मिनिटे ठेवून द्या. हे पाणी हळूहळू प्या. यामुळे पोट शांत होते आणि झोप न येता मळमळ थांबते. 12. कंबरदुखी आणि स्नायूंच्या वेदनेसाठी लवंग आणि मोहरीच्या तेलाचा वापर करा. अर्धा कप मोहरीचे तेल गरम करा, त्यात 10 ते 12 ठेचलेल्या लवंगा टाका आणि 5 मिनिटे मंद आचेवर गरम करा.
थंड झाल्यावर गाळून घ्या. या तेलाने दुखणाऱ्या भागावर मालिश करा. हे तेल स्नायूंच्या आतपर्यंत जाऊन वेदना आणि सूज कमी करते. 13. घसा खवखवणे आणि बसलेला आवाज. लवंग आणि मिठाच्या पाण्याने गुळण्या करा. एका ग्लास कोमट पाण्यात 2 ठेचलेल्या लवंगा आणि अर्धा चमचा मीठ टाका. या पाण्याने दिवसातून 3 ते 4 वेळा गुळण्या करा. यामुळे घशातील जंतू मरतात आणि सुजलेल्या घशाला आराम मिळतो. स्मरणशक्ती आणि एकाग्रतेसाठी लवंग आणि अक्रोडचे टॉनिक बनवा. 2 ठेचलेल्या लवंगा, मूठभर अक्रोड आणि 1 कप दूध एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्या. हे नियमित प्यायल्याने मेंदूला रक्तपुरवठा सुधारतो आणि अक्रोडमधील ओमेगा-3मुळे मेंदू तल्लख होतो. तोंडाची दुर्गंधी घालवण्यासाठी लवंग हे नैसर्गिक माउथ फ्रेशनर आहे. साधे एक लवंग तोंडात ठेवा आणि हळूहळू चघळा. दाताने थोडे चावून त्याचे तेल बाहेर येऊ द्या. यामुळे तोंडातील दुर्गंधी निर्माण करणारे बॅक्टेरिया मरतात आणि श्वास ताजा राहतो. लवंग जरी गुणकारी असली तरी तिचा वापर सुरक्षितपणे करणे गरजेचे आहे. कृपया लक्षपूर्वक ऐका. दिवसाला 2 ते 3 पेक्षा जास्त लवंगा खाऊ नका. जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोटाचा त्रास किंवा जळजळ होऊ शकते. जर तुम्ही रक्तपातळ करण्याची औषधं घेत असाल तर हा उपाय करू नका, कारण लवंगामुळे रक्तस्रावाचा धोका वाढू शकतो. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी हे उपाय करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. आणि शेवटी लवंग नेहमी हळूहळू चघळून किंवा भिजवून खावी. ती कधीही तशीच गिळू नका, कारण ती घशात अडकू शकते किंवा पोटासाठी खूप उष्ण ठरू शकते.
तर मंडळी, अंतिम निकाल काय आहे? जर तुम्ही आठवडाभर दररोज 2 लवंगा खाल्ल्या तर तुम्हाला हलके वाटेल, पचन सुधारेल, प्रतिकारशक्ती वाढेल आणि रक्तातील साखर नियंत्रित राहील. हा आपल्या मसाल्याच्या डब्यातील छोटासा पदार्थ खरंच निसर्गाचे एक वरदान आहे, जो वेदना कमी करण्यापासून ते बुद्धी तल्लख करण्यापर्यंत अनेक गोष्टींसाठी उपयोगी आहे. पण लक्षात ठेवा, सातत्य आणि योग्य प्रमाण महत्त्वाचे आहे. तुमच्या गरजेनुसार हे सोपे घरगुती उपाय नक्की करून पहा आणि शरीरात होणारा बदल अनुभवा. जर तुम्हाला या व्हिडिओमधून काही महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. ज्यांना याची गरज आहे अशा मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि निसर्गाचा हा खजिना जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लक्षात ठेवा, कधीकधी लवंगासारख्या छोट्या गोष्टीच आरोग्यात मोठे बदल घडवून आणतात.